रुक्मिणी काकू, अहो रुक्मिणी काकू,
कोण म्हाळसा काकू? या या. आज कुठं वाट चुकलात आमच्या घराची?
मुद्दाम आले मी तुम्हाला प्रसादाला बोलवायला. सत्यनारायण मांडलाय मी.
असं कसली मनोकामना पूर्ण झाली? दिगंबरचे वडील आले वाटते तीर्थयात्रेवरून.
नाही हो, ते आले असते तर दुधात साखर.
मग दुसरं काय कारण घडलं?
अहो आमची सून चांगली निवडली म्हणून सत्यनारायण मांडलाय मी. दिगू आणि सखू जोडप्यानं पूजा करणार आहेत. इतकं अगदी आश्चर्य वाटायला काय झालं रुक्मिणीबाई?
नाही म्हटलं, तुमची सून एकदम अशी कशी निवडली?
अहो तिला कोणीतरी झपाटली होती, पण ती आता अशी निवडली की काय सांगू. म्हणून अगदी थाटानं सत्यनारायण करायचा ठरवलाय मी. येते हम. माझ्या सून कोणीतरी झपाट्यासारखं करत होती, ती आता चांगली निवडे बरं का. तुम्ही याच प्रसादाला विनू मावशी, सगळी सगळी या. म्हणून मी सत्यनारायण मांडलाय सोनू मावशी. हो का? हो.